नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये निरीक्षण केलं तर नवीन डब्ल्यू डी हा पाकिस्तानच्या मार्गे उत्तर भारतामध्ये येतो आहे, परंतु त्याचा किती प्रभाव भारतावर पडेल हे बघता पुढील अंदाजात काय बदल होतो ते आपण बघणार आहोत. दोन्ही समुद्रात अपेक्षित बाष्प आता निर्माण होऊ लागलं आहे आणि त्याचा आपल्याला मान्सूनच्या आगमनासाठी अनुकूल वातावरण निर्माण करण्यासाठी उपयोग होणार आहे. महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती काही विभागात तयार होत असून भाग बदलत पाऊस पडतोय. सध्या हवेचा दाब कमी होतोय, त्यामुळे चक्रीवादळी परिस्थिती, स्थानिक स्वरूपात वादळी वातावरण अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होऊ शकते. आपण सध्या बघतो एक चक्राकार स्थिती महाराष्ट्रामध्ये वाशिम, हिंगोली, परभणी, अकोला, अमरावती, यवतमाळ, नांदेड या ठिकाणी ढगाळ परिस्थिती त्यामुळे निर्माण झालेली आहे. जी एफ एस मॉडेलने आज देखील पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात विरळ पावसाचा अंदाज दिला आहे. उद्या देखील सव्वीस तारखेला उत्तर महाराष्ट्रासहित पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी वातावरण निर्मिती होऊ शकते. सत्तावीसला विदर्भात ढगाळ वातावरण निर्माण होऊ शकतं, कारण मध्य प्रदेशवर वातावरण निर्माण होतं आहे. अठ्ठावीस तारखेला थोडं पावसाळी वातावरण मराठवाडा विदर्भात वाढण्याची शक्यता आहे, कारण उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय होतो आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं हलकं पावसाळी वातावरण एकोणतीसलाही असणार आहे. त्यामुळे असे स्थानिक स्वरूपाचे पाऊस पुढे होत राहणार आहेत, परंतु त्यांचा फार प्रभाव असणार नाही. तीस तारखेपर्यंत हे वातावरण राहील. एक मेपासून पाच मेपर्यंत महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. जवळपास चार मेपर्यंत महाराष्ट्रात विशेष पावसाची शक्यता स्कायमेटने दाखवली नाही. मात्र वातावरणात थोडा बदल चार तारखेनंतर सुरू होईल. पाच तारखेला पुन्हा एक डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता उत्तर भारतामध्ये आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक कमी दाबाची श शक्यता आहे. आपण बघतो सहा तारखेला आंध्र प्रदेश, कर्नाटकचा काही भाग आणि केरळ या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. सात तारखेला अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला जोरदार अशा प्रकारचं वातावरण निर्मिती होण्याचा अंदाज आहे. मग तो दोन्ही समुद्रातून पावसाळी वातावरण किंवा बाष्प हे भारताच्या दिशेने सरकताना दिसते आठ तारखेला. नऊ तारखेला प्रत्यक्ष तामिळनाडू आणि केरळ या ठिकाणी जोरदार पावसाळी वातावरण तयार होणार आहे. केरळच्या आजूबाजूने कमी दाबाची निर्मिती होईल. महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पाऊस होतोय, फारसा पावसात जोर नाही. सव्वीस तारखेला थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात पावसाळी वातावरण वाढू शकतं. सत्तावीसला थोडं विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार होईल, कारण उत्तर भारतात कमी दाब निर्माण होतोय. उत्तर भारतात डब्ल्यू डी तयार होतोय. महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण राहणार नाही. विदर्भात थोडं काही भागात पाऊस होईल अठ्ठावीसला. एकोणतीसला महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण बऱ्यापैकी कमी होणार आहे. साधारण तीस तारखेपासून चार तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार नाही. पाच तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पावसाळी वातावरण किंवा कमी दाबाची स्थिती निर्माण होईल आणि त्यामुळे बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात केरळपासून जवळपास ओरिसापर्यंत, पश्चिम बंगालपर्यंत ढगाळ वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल, पावसाळी वातावरण तयार व्हायला सुरुवात होईल. या वातावरणामध्ये सहा तारखेला वाढ होणार आहे. केरळमध्ये पावसाळी परिस्थिती वाढत जाणार आहे आणि एकूणच आपण बघतो की वातावरणामध्ये बदल होताना आपल्याला स्पष्ट दिसतोय. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाचं प्रमाण भविष्यात वाढत जाईल असा एक अंदाज निर्माण होतोय. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आणि संपूर्ण बंगालच्या उपसागरामध्ये बाष्प तयार होत आहे, जे बाष्प आपण गेल्या वर्षी अल्निनोमुळे तयार होताना फार कमी प्रमाणात जाणवलं. सध्या महाराष्ट्रातील खास करून मराठवाडा, विदर्भातील काही भागात ढगाळ वातावरण सकाळी देखील आहे. आपण हवेच्या दाबासंदर्भात या मॉडेलचा उपयोग करतो. आज पंचवीस तारखेला एक हजार चार हेक्टा पास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होणार आहे. एक हजारपेक्षा हवेचा दाब जेव्हा कमी होतो तेव्हा त्या ठिकाणी वादळी परिस्थिती निर्माण होते. जोपर्यंत समुद्रातील हवेचा दाब कमी होत नाही तोपर्यंत समुद्री कमी दाब किंवा वादळं तयार होणार नाहीत. समुद्रामध्ये आपण विशाखापट्टणमच्या आजूबाजूने एकोणतीस तारखेला एक हजार सहा हेक्टा पास्कलचा हवेचा दाब बघतो आहोत, म्हणजे एक हजार दहावरून तो आता एक हजार सहावर खाली येतोय. आपण दोन दिवसापासून अंदाजात बदल केला होता. हवेचा दाब जसा कमी होईल तशी वादळी परिस्थिती निर्माण होईल असा अंदाज आपण दिलेला आहे. आणि आपण बघतो की धनबादच्या आजूबाजूने पश्चिम बंगाल आणि झारखंडच्या काही भागात नऊशे नव्याण्णव हेक्टा पास्कलचा पहिल्यांदा कमी दाब तयार होतोय आणि या ठिकाणी संपूर्णपणे बंगालच्या उपसागरातून बाष्प खेचलं जात आहे आणि त्यामुळे आता वादळी परिस्थिती ठिकठिकाणी निर्माण व्हायला सुरुवात होणार आहे. आपण या ठिकाणी बघतो रायचूर कर्नूलला पुन्हा एकदा एक हजार तीन हेक्टा पास्कलचा हवेचा दाब तयार होतो आणि जसा या ठिकाणी हवेचा दाब कमी होतो तसं बंगालच्या उपसागरातील बाष्प या दिशेने प्रवाहित व्हायला सुरुवात होते. आता अशा प्रकारचे वातावरणात बदल होत जातील आणि हवेचा दाब कमी होऊन वादळी परिस्थिती निर्माण होईल. आपण आजचं फक्त तापमान बघणार आहोत. जळगावला एक्केचाळीस, नागपूरला एक्केचाळीस, चंद्रपूरला बेचाळीस, सोलापूर नांदेड एक्केचाळीस, अकोला चाळीस अशा प्रकारचं वातावरण आहे. इतरत्र एकोणचाळीस अडोतीसच्या दरम्यान तापमान आहे. आपण थोडक्यात धावता अंदाज घेणार आहोत ढगाळ परिस्थिती संदर्भातला. महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी भाग बदलत अजूनही पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. स्थानिक स्वरूपाचं सगळं वातावरण आहे, त्यामुळे हे पावसाळी वातावरण अधूनमधून महाराष्ट्रात तयार होत राहील. आपण बघतो अकोल्याच्या आजूबाजूने एक हजार आठ हेक्टा पास्कलचा हवेचा दाब तयार होत असून अठ्ठावीस तारखेला या ठिकाणी पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. तीस तारखेपासून जवळपास चार पाच तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण बऱ्यापैकी कमी राहणार आहे. जसा हवेचा दाब कमी होईल तसं वादळी परिस्थिती निर्माण होईल. आता आपल्याला कमी दाब किंवा डिप्रेशनची प्रतीक्षा आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.